बागलाण तालुक्यातील अंतापूर या गावात सालाबादप्रमाणे यावर्षी देखील जंगम मठ दरबारात गुरुपौर्णिमा हा उत्सव आनंदात साजरा करण्यात आला. या प्रसंगी मठाधिपती गोरख महाराज रायते यांनी व सगळ्या भाविक भक्तांनी विधिवत होम हवन करून सद्गुरू शंकर महाराज व सद्गुरू चिले महाराज यांची पूजा करून सोबतच श्री स्वामी चरित्राचे पठण करून अनोखा उत्सव साजरा केलाय. गुरुपौर्णिमा हा भारतातील एक महत्त्वाचा आणि पवित्र सण आहे, जो आषाढ महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. हा दिवस गुरु आणि शिष्यांच्या पवित्र नात्याला समर्पित आहे. आपल्या जीवनात ज्ञानाचा प्रकाश देणाऱ्या आणि योग्य मार्ग दाखवणाऱ्या गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. भारतीय संस्कृतीत गुरु या संकल्पनेला अत्यंत उच्च स्थान आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या श्लोकात गुरूंचं महत्त्व स्पष्ट केले आहे. गुरु म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश आणि परब्रह्म. गुरुपौर्णिमा हा सण गुरूंच्या या अद्वितीय भूमिकेचा सन्मान करण्यासाठी साजरा केला जातो. दिवसभर असंख्य भाविक भक्त आपल्या गुरूंच्या भेटीला येऊन दिवसभर सुरू असलेल्या भजनात मंत्रमुग्ध होऊन गेले होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी विशाल बच्छाव, जायखेडा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.